नमस्कार मित्रांनो, लग्नानंतर होईलच प्रेम या मालिकेच्या पुढच्या भागामध्ये आता रम्या मात्र वसुआत्याला म्हणते की जर खरंच अ, पियूच्या मनातील काढून घेण्यासाठी काउन्सिलर घरी आला तर मात्र त्यांना ते सर्व काढून घेण्यासाठी फार वेळ नाही लागणार. ते ऐकून आता वसुआत्या म्हणते, आज घरामध्ये मात्र विक्रम आणि मालिनी यांच्या ॲनिव्हर्सरीचा जे काही सेलिब्रेशन आहे तर तेव्हा मात्र आता एक मोठा तमाशा होणार आहे. तेव्हा मात्र आता सगळेजण खूप खुश असतात. विक्रम आता खुश होऊन नंदिनी, जीवा, पार्थ, काव्या आणि मालिनी यांना सांगतो, आज मात्र फ्रेंडशिप डे आहे, फ्रेंडशिप डे, त्यामुळे आता एकमेकांच्या हातामध्ये फ्रेंडशिप ब्रँड बांधा. तेव्हा मात्र आता लगेच विक्रम प्रत्येकाच्या हातामध्ये फ्रेंडशिपचा ब्रँड देतो आणि म्हणतो की चला एकमेकांच्या हातामध्ये बांधून घ्या. तेव्हा मात्र आता नंदिनी जीवाकडे बघत असते आणि काव्या पार्थ पार्थकडे. तर आता कोणीही बांधायला तयार नसतो. तेव्हा विक्रम पुन्हा जोरात ओरडतो की अरे बांधा ना एकमेकांच्या हातामध्ये. तेव्हा आता मालिनी खुश होऊन आता या चौघांकडे पाहत असते आणि आता या दोघांच्या लग्नाचा वाढदिवस असतो तर मात्र वसुआत्याचा एक काहीतरी वेगळाच धमाका असतो. तेव्हा आता पुढे काय होईल हे बघण्यासाठी आपल्या चॅनलला नक्की सबस्क्राईब करत राहा. धन्यवाद.